हॅलो मित्र, नमस्कार. आज आमच्या गावासाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. आमच्या गावात मंडई, परंतु या वर्षीची मंडई जरा विशेष आहे. त्याचं कारण असं आहे की आमच्या गावच्या सरपंच साहेबांनी या मंडईमध्ये आपल्याच गावच्या लेकरांना, मुलांना, थोडा मोठ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी या मंडईमध्ये स्पर्धेचं आयोजन केलं. गायन स्पर्धा, भाषण स्पर्धा, नृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा विविध स्पर्धाचं आयोजन करून त्यांच्या कलागुणांना वाव दिला. त्यासाठी ही बाब आमच्यासाठी अत्यंत आनंदाची आहे आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम आयोजित करावे असं ग्रामपंचायतीचा ठराव पुन्हा त्यांनी घेतलेला आहे. वा, फार चांगली गोष्ट आहे. म्हणून या ठिकाणी अनेक स्पर्धा उरकलेल्या आहेत, काही स्पर्धा बाकी आहेत, त्यामध्ये नृत्य स्पर्धा आहे. म्हणून या ठिकाणी पहिल्यांदा आमच्या सरपंच साहेबांना या ठिकाणी बोलावतो इच्छित आहे. त्या सरपंच साहेबांनी या ठिकाणी यावं आणि आपलं स्थान स्वीकारावं. सन्माननीय आदरणीय मिलिंद कुमार गोंगले भाऊ या. प्लीज प्लीज या या, बसा बसा. वा, त्यांचं स्वागत करतात आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य, गावच्या विकासासाठी नेहमी झटत असतात ते मिस्टर ज्ञानेश्वर भाऊ या, वार्ड नंबर 3 चे उमेदवार. स्वागत करा. अत्यंत तरुण ग्रामपंचायत मंडळ आहे आमचं, लहानपणापासूनच जवान आहे. तर या ठिकाणी सर कार्यक्रमाला सर आपल्या बरोबर पाहुणे येणार होते.
पाहुणे आखाडा चालू आहे, त्याने म्हणाले कार्यक्रमाला सुरुवात करा, मी मागे येतो म्हणाले.
आजही आखाड्यात कुस्ती करायला गेले
आहेत ते जिंकल्यामुळे त्याला येतो म्हणाले मागे.
हो का? म्हणजे आता कुस्ती जिंकतील नक्की.
नाही, कधी जिंकले नाही.
आखाडा
कधी आखाडा चालू.
असतं एकेकाला आवड, एक दिवस जिंकेन ही आस मनात ठेवून त्यांनी आखाडा जाहीर केला. असो, ते पुन्हा येणारच आहेत, तोपर्यंत आपण बाकीचा कार्यक्रम सुरू करायला हरकत नाही. ठीक आहे, चालेल ना सर? तर पहिल्यांदा मी या ठिकाणी पाचारण करतो. आमच्या गावची एक सुंदर हर हुंडारी तरुणी हिरिरीने कुठल्या कार्यक्रमात भाग घेत असते आणि आपला जो छंद आहे तो छंद जोपासत असते, अशी ही रूपा सुंदरी. तिच्या सौंदर्याबद्दल काय बोलू? हा हा हा, असं म्हणतात की तिच्या घरच्या आरशाने कंटाळून आत्महत्या केली. नवीनच गोष्टी आहे. तिच्या घरच्या आरशाने कंटाळून आत्महत्या केली, कारण तिला पाहून पाहून त्या आरशाची जवानीच वाया गेली. अशी ही रूप सुंदरी या ठिकाणी येत आहे आणि आपलं नृत्य सादर करत आहे. म्युझिशियन स्टार्ट.
वा! शाबास! वा रे बट्टे! सर, डान्सची स्टेप आहे, डान्सची. क्या बात है, एक नंबर. वा रे बट्टे! ठीक आहे. मला वाटलं डान्सची स्टेप आहे. असं असं काय करते होतं सर, एखाद्या वेळेस अपघात होऊन जातो माणसाचा. मला वाटलं डान्सची स्टेप आहे का काय म्हणून. डायरेक्ट कमरच गेली. बापरे. आता थांब, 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 थांब. अगं, अशी चालतेस ना, तरी पण डान्स मध्येच चालल्यासारखी वाटते. नाही जमत आहे, चालतं, चाल बरं. वा वा, क्या बात है, क्या बात है. पुन्हा पुन्हा पुन्हा. मी तुझ्या गुणाची पारख करतोय. बरं बरं बरं, मी तेच म्हणतो, पकडून ठेव मला. असं होतं तरी पण आपला दिवस होणार नाही. सर, पुन्हा एक आपल्या गावची एक सुंदर मुलगी आहे, सोजवळ आहे, छान आहे आणि लावणी हा तिचा छंद आहे. उच्च शिक्षित ग्रॅज्युएट आहे, परंतु लावणी हा तिचा छंद असल्यामुळे या ठिकाणी तिनं भाग घेतलेला आहे. कुमारी मंजू, तर तिनं यावं आणि या ठिकाणी आपलं नृत्य सादर करावं. कुमारी मंजू.
पानात फुलात तळ्यात मळ्यात लपून भिजले आरपार.
पानात फुलात तळ्यात मळ्यात लपून भिजले आरपार. राया थेंबा थेंबाला, तुम्ही थेंबा थेंबाला केलं मला गार. राया थेंबा थेंबाला केलं मला गार. पानात फुलात तळ्यात मळ्यात लपून भिजले आरपार. पानात फुलात तळ्यात मळ्यात लपून भिजले आरपार. राया थेंबा थेंबाला, तुम्ही थेंबा थेंबाला केले मला गार. राया थेंबा थेंबाला केले मला गार. थेंबा थेंबाने केली दशा, नका जवळ येऊ. थेंबा थेंबाने केली दशा, नका जवळ येऊ. ओल्या गायला माझ्या नका नजर लावू. ओल्या गायला माझ्या नका नजर लावू. पाऊस जाईन परत येईन कवर सोसू आभाळ. पाऊस जाईन परत येईन कवर सोसू आभाळ. राया थेंबा थेंबानं केले मला गार. राया थेंबा थेंबानं केले मला गार.
माझी काया सजना आली भरभरून. माझी काया सजना आली भरभरून. जवळ या ना उद्याना शेकोटी लावून. जवळ या ना उद्याना शेकोटी लावून. जवळ या फुलबाबा केला या नवीन शिंगार. जवळ या फुलबाबा केला या नवीन शिंगार. राय थेंबा थेंबानं, तुम्ही थेंबा थेंबानं केलं मला गार. राय थेंबा थेंबानं केलं मला गार. वाटात फुलात तळ्यात मळ्यात लपून भिजले आरपार. वाटात फुलात तळ्यात मळ्यात लपून भिजले आरपार. राय थेंबा थेंबानं, तुम्ही थेंबा थेंबानं, राय थेंबा थेंबानं केलं मला गार. तुम्ही थेंबा थेंबानं केलं मला गार. राय थेंबा थेंबानं केलं मला गार. अहो केलं मला गार. अहो केलं मला गार.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है! एक नंबर, एक नंबर. तर या ठिकाणी नृत्य स्पर्धा संपलेली आहे. साहेब, अजून दिसत नाही साहेब. येत असतील का? हा, आले, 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 आले. थांबा, साहेब थांबा. पहिल्यांदा मी आपला परिचय करत होतो. थांबा साहेब. तर असे एक व्यक्तिमत्व, त्याबद्दल कोण काय बोलावं. आमच्या गावची आन बान शान, आमच्या गावचा मान या ठिकाणी येत आहे. गावच्या विकासासाठी झटण्याचा त्यांनी अतोनात प्रयत्न केलेला आहे आणि करीत आहेत आणि करीत राहणार. यासाठीच या वर्षी विधानसभेचं तिकीट मिळवण्याच्या पाठीमागे लागलेले आहे. भयंकर दानशूर माणूस, भयंकर दानशूर माणूस. आणि आपल्या गावामध्ये कलागुणांना वाव मिळावा यासाठी, गावचा विकास व्हावा यासाठी फार मोठी देणगी सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे त्यांनी स्वतः. बरोबर आहे सर? या ठिकाणी ते मार्गदर्शन करणार आहेत. आपल्या सर्वांना त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ सुद्धा मिळणार आहे. असे हे वर्गणीदार या ठिकाणी किती दिले?
101 रुपये.
नाही सर, 2-3 शून्य चुकले असतील तुमचे. तेवढे तेवढे तेवढेच आहेत का? 101 रुपया गावच्या विकासासाठी. योजना अनेक आहेत, त्याच्यातली एक योजना अशी आहे, ते म्हणतात गावात नाल्या अजिबात बांधायच्या नाही. एक नाली गावात नाही पाहिजे, कारण त्याच नालीमध्ये कोणताही दारू पिणारा माणूस पडू शकतो. पहा किती सुरक्षा दारू पिणाऱ्यांसाठी, किती सुरक्षा साहेबांची. तर असे हे आमचे सन्माननीय गावचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व श्रीमान विशू काका पोंगळ भोसे. आजपर्यंत एकही कुस्ती जिंकले नाही, पण कुस्तीचा मोठा शौक. दुसरा पहिलवान त्यांना आपटो आपटो मारतो, हाड गुल तोडतो, पण कुस्ती खेळणं सोडलं नाही. असे हे महान विशुभाऊ पोंगल भोसे म्युझिक मध्ये आले पाहिजे. सर सर, हा आखाडा नाही आहे सर. साहेब,
जमला जमला.
हो, जो कोणी असेल तो. सर सर, आखाडा नाही सर, आखाडा नाही. हा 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 भाषणासाठी आलेला मंच. साहेब साहेब, बसा बसा. साहेब साहेब, वेळ आहे तुमच्या भाषणाला, वेळ आहे. पहिल्यांदा सरपंच साहेब. तर पहिल्यांदा आपलं स्वागत करूया. तर विजू काकांचं स्वागत करण्यासाठी आमच्या गावची रूपसुंदरी येत आहे, कुमारी रूपा. मटणाचं जेवण आहे साहेब, मटणाचं. हो.
माझी पोरगी होय. तुझी माय नाही आली का बा?
साहेब साहेब.
त्या मायला बातमी पाठवा, बोला. जेवण आहे गेलं मटनचं.
साहेब
तुझ्या मायला का जेवू आपण?
साहेब, फक्त पाहुण्याचा, फक्त पाहुण्याचं जेवण.
नाही, वर्गणी दिलो मी. 101 रुपये दिलो मी.
साहेब,
जेवून तर आम्ही तिघे जेवून.
101 रुपयामध्ये कोंबडीचा बुराई नाही येत साहेब. हा, तर आपण आता भाषणाचा कार्यक्रम घेऊ. मार्गदर्शन पहिल्यांदा गावच्या विकासासंबंधी आपल्या ज्या योजना त्यांनी राबवल्या त्याबाबत मार्गदर्शन करणार आहेत आपल्या गावचे सरपंच मिलिंद भाऊ गोंगले. सरपंच साहेबांचा पहिल्यांदा घेऊ आपण आणि तुमचं आहेच मार्गदर्शन. हा, या सर, प्लीज. साहेब, पहिल्यांदा सरपंच साहेबांचा घेऊ, मग तुमचं भाषण आहेच ना. हा, तर सरपंच साहेब, प्लीज प्लीज या साहेब. गैरसमज होतोय थोडंसं त्यांचा. साहेब, काय चाललं ते ठेवून आपण तुमचं ठेवून भाषण सामान आहे ना, काही कशाला करा तुम्ही? दिमाग बिला भलत्या सगळ्या गोष्टी होऊन जातील. सरपंच साहेब, माफ करा, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या पहिल्यांदा. हा.
असं नाही का? तिकडे माझा अपमान करता तुम्ही. चला लवकर, तुमचा कार्यक्रम आहे चालू.
साहेब, साहेब, आजी जेवण, जेवण, आजी जेवण, कोंबडीचं मटण आहे. सरपंच साहेबांना नाराज केलं विनाकारण तुम्ही.
जाऊ द्या, एक जण जास्त जेवण आपल्यामध्ये, दोन ठुसे जास्त येतील आपल्याला.
ठुशानं मारावा अशा माणसाला. हा, तर ठुसे, आपला ठुसे म्हणतो. आता या ठिकाणी आता आपल्या मार्गदर्शनाचा लाभ देत आहेत सन्माननीय विजूभाऊ पवन भोसे. विधानसभा विजू काकांचा विजय असो, निवडून आणूया. साहेब, आखाडा नाही आहे. पहा, दोष पहा. त्याला म्हणतात जोश. भाऊजी.
लिहून आणलो.
त्या पुढे बोला ना साहेब.
माझ्या बंधूंनो, अबे भगिनींनो.
साहेब, अबे भगिनींनो नाही म्हणत. आखाड्याला विचार करा काही. बायांना कोणी अबे म्हणतं का? तो जोश त्याच्यापुढे होऊ शकत नाही.
तर अबे भगिनींनो नाही, बंधूंनो.
एक मत नाही भेटेल तुम्ही जर असे अबे अबे म्हणाल.
तर भाषण मी देत आहो, तू देत आहे. तर माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, एवढे बोलून मी माझे भाषण समाप्त करतो.
एक तर सरपंच साहेब बोलणार होते, बोलू नाही दिले. वा साहेब, काय भाषण झालं आपलं. पेपरात येईल सर उद्या, नाव होईल आपलं. बडा, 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 बडा.